नगर तालुक्यातील खारेकर्जुने गावात विहिरीत बिबट्या पडल्याने नागरिकांमध्ये खळबळ. तोच बिबट्या की नवा दहशतकार? वनविभागाच्या कारवाईवर ग्रामस्थांचा प्रश्न उपस्थित. अहिल्यानगर तालुक्यातील खारेकर्जुने येथील एका वस्तीतील एका विहिरीत बिबट्या पडल्याचं दृश्य ग्रामस्थांना पाहायला मिळालं. काही दिवसांपूर्वीच या परिसरातील नरभक्षक बिबट्याला वनविभागाने जेरबंद केल्याचा दावा केला होता. मात्र आज पुन्हा बिबट्या दिसल्याने ग्रामस्थ भयभीत झाले असून वनविभागाविषयी तीव्र नाराजी पसरली आहे. ग्रामस्थांनी विहिरीत पडलेल्या बिबट्याचं दृश्य मोबाईल कॅमेऱ्यात कैद केलंय. वनविभागाने पकडलेला बिबट्या आणि आज विहिरीत आढळलेला बिबट्या हा एकच आहे का, याबाबत आता ग्रामस्थांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. त्यामुळे वनविभागाने चुकीचा बिबट्या पकडला का असा प्रश्न उपस्थित होतोय. तर स्थानिकांनी यापूर्वी नरभक्षक बिबट्याला ठार मारावे अशी मागणी केली होती. ग्रामस्थांच्या वाढत्या संतापाच्या पार्श्वभूमीवर संबंधित आदेशही मिळाल्याचा दावा परिसरातील कार्यकर्त्यांनी केला. त्यामुळे आता खरंच त्या आदेशाची अंमलबजावणी होते की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान बिबट्याने खारेकर्जुने परिसरातील नागरिकांचा जीव घेऊन त्यांना त्रस्त केलं असून या बिबट्याचा बंदोबस्त झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही अशी ठाम भूमिका घेतली आहे. तर वनविभागाने तातडीनं घटना ठिकाणी पोहोचून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांकडून होतीये. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
आणि मारायला ना गोळी राव एखादी.
जेवढे लोक त्याला हे करते ना तेवढं ते अजून गॅडन करील. इकून नाही त्याला म्हणा, इकून जागा आहे उडी मारायला.